ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. मुक्ताबाईने संतांची लक्षणं सांगताना सुरुवातीलाच असा एक वेगळा उल्लेख केला आहे की जो संत असतो तो योगी असावा लागतो. आता योगी म्हणजे काय? आपण बऱ्याच वेळा बघतो की लोक आसनं करतात आणि आसनं करणारा म्हणजे योगी, प्राणायाम करणारा म्हणजे योगी, असं काहीतरी मत आपलं झालेलं असतं. परंतु आसनं ही एक साधी शारीरिक कसरत आहे आणि जी आसनं जी आहे अष्टांग योगाचा भाग आहे त्याच्यामध्ये सुद्धा एक छोटासा भाग म्हणजे आसनं आहेत. त्याच्या आधी आणि नंतरही बऱ्याच पायऱ्या आहेत समाधीपर्यंत जाण्यासाठी. आणखीन हे सगळं साधण्यासाठी योग नावाची एक मोठी प्रक्रिया पूर्ण व्हावी लागते. जी योग नावाची प्रक्रिया ज्याने पूर्ण केलेली आहे, आत्मसात केलेली आहे, तो योगी असं म्हणावं लागतं. योगशास्त्र आणि योग याच्याबद्दल हा शब्द आपल्याकडे अनेक ठिकाणी वापरण्यात आलेला आहे. भगवद्गीतेमध्ये प्रत्येक अध्यायाच्या शेवटी हा कुठला योग आहे हे सांगितलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला गंमत वाटेल की पहिल्या अध्यायाला नाव देताना विषाद योग असं नाव दिलेलं आहे. म्हणजे अर्जुनाचा विषादसुद्धा योगामध्ये रूपांतरित होऊ शकतो असं भगवद्गीता आपल्याला सांगते. भगवद्गीतेचा जर विचार केला तर चार महत्त्वाचे योग भगवद्गीतेमध्ये सांगितलेले आहेत. ज्ञानयोग, कर्मयोग, भक्तियोग, राजयोग हे आपल्याला परिचित असलेले योगांचे नाव आहेत आणि याच्यामधनं निर्माण होतो तो योगी. परंतु योगी कोण याची मुक्ताबाईंनी केलेली व्याख्या पूर्णपणे वेगळीच आहे असं म्हणावं लागतं. योगी कोण तर मुक्ताबाई असं म्हणते, योगी पावन मनाचा साही अपराध जनाचा. जो पावन मनाचा आहे, जो लोकांनी केलेला अपराध सहन करतो तो योगी. आता ही व्याख्या पूर्णपणे वेगळी आहे हे आपल्याला लक्षात येऊ शकतं. ज्याचं मन पावित्र्य झालेलं आहे, पावन झालेलं आहे, तो म्हणजे योगी. आणखीन पवित्र मनाचं लक्षण काय? पवित्र मनाचं बाह्य लक्षण हे आहे की पवित्र मन त्याचं असतं जो लोकांनी केलेले अपराध सहन करतो, तो योगी.
आपल्याला एक उदाहरण देतो म्हणजे आपल्या लक्षात येईल. मी ज्या गावातून येतो त्या वेंगुर्ला गावामध्ये एक मोठं हॉस्पिटल होतं. मिशनरी लोकांनी चालवलेलं ते हॉस्पिटल. त्या हॉस्पिटलला लोक पूर्वी ओळखत असत ते बाटाचं हॉस्पिटल म्हणून. आता हे बाटाचं हॉस्पिटल असं नाव का पडलं असावं? हे अत्यंत प्रसिद्ध हॉस्पिटल, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यातले पेशंट्स तिथं येत असत. एवढंच नव्हे तर थेट गोव्यापासून पेशंट तिथं येत असत आणि अत्यंत तज्ज्ञ डॉक्टर्स तिथे लोकांवरती उपचार करत असत. पण बाटाचं हॉस्पिटल हे नाव का पडलं? तर ते एका ख्रिश्चन मिशनने चालवलेलं हॉस्पिटल होतं आणि लोकांना असं वाटायचं की तिथं हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेणाऱ्या लोकांवरती काही उपचार करता करता काही लोकांना बाटवलं जातं, अशा प्रकारचे एक समज लोकांमध्ये पसरून देण्यात आलेली होती. परंतु आपण विचार केला तर त्या ठिकाणी थेट अमेरिकेवरून आणि युरोपमधून अनेक डॉक्टर्स आले आणि इथल्या लोकांची त्यांनी सेवा केली. या सगळ्या डॉक्टर्समध्ये एक महत्त्वाचं नाव म्हणजे डॉक्टर गोहीन. या डॉक्टर गोहीनच्या नावाचं एक चर्च आजही सिंधुदुर्गामध्ये आहे, गोहीन मेमोरियल चर्च. त्याच्या बाजूला त्यांच्या नावाचा एक हॉलही होता, तो हॉल आत नाही आणि हे हॉस्पिटलही आज नाही. परंतु हे डॉक्टर गोहीन जे आलेले होते ते थेट अमेरिकेतून आलेले होते. त्यांच्या इथं आल्यानंतर त्यांनी रुग्णांची सेवा सुरू केली आणि रुग्णांची सेवा त्यांनी अनेक वर्ष इथल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आणि आसपासच्या लोकांची अनेक लोकांची सेवा केली, कित्येक वर्ष सेवा केली आणि अनेक लोकांना बरे केले. अत्यंत क्रिटिकल अशी ऑपरेशन्स त्यांनी केली आणि लोकांना त्याचा खूप उपयोग झाला. ह्या गोहीना लोकांच्या त्याच्याबद्दल प्रेम वाढलं आणि लोक गोहीन हे जणू काही घरातलेच माणूस असं लोक सिंधुदुर्ग जिल्ह्यातली लोकं म्हणायला लागली. वेंगुर्ल्यातील लोकांचं तर त्यांचा खूपच प्रेमाचे संबंध निर्माण झालेले होते. बरीच वर्ष सेवा केल्यानंतर गोहीन ज्याला रिटायर्ड झाले, आणखीन आपल्या देशामध्ये परत जायला लागले, त्यावेळेला वेंगुर्ल्यातल्या नागरिकांनी त्यांचा नागरी सत्कार केला. त्या नागरिक सत्काराच्या वेळेला गोहिनांनी एक आपला शर्ट आणखीन आपले कपडे दाखवले, ज्याच्यावरती शेणाचे डाग होते, चिखलाचे डाग होते. त्यांनी सांगितलं की ज्यावेळेला मी ह्या गावामध्ये आलो त्यावेळेला मला लोकांनी शेण मारलं, माझ्यावरती चिखल मारला, मला शिव्याशाप दिल्या, परंतु प्रभुकृपेने मी तुमची सेवा करत राहिलो आणि प्रभूंनी माझी सेवा स्वीकारली, तुम्हीही मला स्वीकारलत आणि त्यामुळेच इतकी वर्ष मी तुमची प्रामाणिकपणे सेवा करू शकलो. आपण लक्षात घ्या की तो काळ असा होता की ज्या वेळेला अस्पृश्यता असल्यामुळे लोक अस्पृश्यता पाळत असत आणि डॉक्टरसुद्धा पेशंटला तपासण्यासाठी त्याला हाताचे स्पर्शसुद्धा करत नसत.
अशा प्रकारे हिंदू डॉक्टर्स वागत होते. एकूणच डॉक्टर्सचं प्रमाणही अत्यंत कमी होतं आणि अशा अवस्थेमध्ये गोहीन यांनी जी काही सेवा केली ती विलक्षण होती आणि त्यामुळे अनेक लोकांचे जीव वाचले असं आपण म्हणू शकतो. आणि हे गोहिनांनी करताना आयुष्यभर त्यांनी लोकांकडनं पहिल्यांदा शिवाशाप सहन केले आणि लोकांनी दिलेला अपमान सहन केला आणि तरीही ते सेवा करत राहिले. लोकांनी केलेला अपराध त्यांनी सहन केला. गोहिनांना ही जी प्रेरणा आहे ही कुठनं मिळालेली असावी? तर ते ज्या पंथातून आले, ज्या धर्मातून आले, त्या ख्रिस्ती धर्माचा जो त्यांचा मुख्य प्रेषित आहे तो म्हणजे करुणामूर्ती येशू. करुणामूर्ती येशूची कथा आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. करुणामूर्ती येशू हा त्या ज्यू लोकांच्या मधील जो धर्मामध्ये ज्या त्रुटी आहेत, त्या धर्मामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या काढून टाकण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि लोकांना उपदेश करत राहिला. ते ज्यू कुटुंबामध्ये त्याचा जन्म झालेला होता, परंतु आपल्या धर्मामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी आहेत त्या सुधारण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्याला अनेक अनुयायी मिळाले. त्यांनी आपल्या अनेक अनुयायांपैकी 12 अनुयायांना आपल्या जवळचे शिष्य म्हणून निवडलेलं होतं. ते 12 अनुयायी त्याच्या जवळ होते. ज्या वेळेला शेवटी शेवटी येशू ज्या वेळेला त्याला लक्षात आलं की आपलं इथलं अवतार कार्य आता संपत आलेलं आहे, त्यावेळेला त्यांनी सगळ्या आपल्या अनुयायांना एकत्र केलं आणि त्यांना सगळ्यांना एका मेजवानीसाठी एकत्र आणलं. येशूने आपल्या शिष्यांचे पाय धुतले. त्यावेळेला त्या शिष्याने त्यांना विरोध केला. ते म्हणाले की तुम्ही आमचे पाय का धुत आहेत, आम्ही तुम्हाला पाय धुवायला देणार नाही. त्यावेळेला येशू म्हणाला, मी काय करतोय त्याचा विचार तुम्ही करा, मी का तुमचे पाय धुतोय ह्याचा विचार करा. तुम्ही जर मला सर्वश्रेष्ठ समजत असाल आणखी मी जर तुमचे पाय धुत असेन तर यापुढेही तुम्हीही आपल्या जे बांधव आहेत त्यांच्याबरोबर असंच वागलं पाहिजे, त्यांना वंदन केलं पाहिजे, आणखीन त्यांना वंदन करून त्यांची सेवा केली पाहिजे. सगळ्या लोकांची तुम्ही सेवा करण्यासाठी या ठिकाणी आहात. लोकांची सेवा करणं सेवा धर्म हाच तुमचा धर्म आहे. लोकांवरती प्रेम करा, लोकांची सेवा करा, एकमेकांवरती प्रेम करा आणि एकमेकांवरती उच्च नीच असं काही न मानता हा सेवेचा पंथ, प्रेमाचा पंथ तुम्ही पुढे नेत राहा. हे सांगत असताना येशूचा एक त्याचा जो शिष्य होता त्या शिष्याचं नाव आहे यहुदा इस्करियोत. हा आपल्याशी गद्दारी करणार आहे, आपल्या विरोधात जाणार आहे, आपल्याला फसवणार आहे, हे येशूला माहीत होतं. परंतु हा जो होता यहुदा, हा त्या मेजवानीतून हळूच बाहेर पडला. आणखीन ती केवळ 30 मुद्रांसाठी त्यांनी येशूला गद्दारी केली. हे सगळं होत असताना, हे सगळं झाल्यानंतर, मेजवानी झाल्यानंतर तो आपल्या सगळ्या शिष्यांबरोबर येशू एका बागेमध्ये गेला आणि बागेमध्ये गेल्यानंतर तो म्हणाला की आता मी तुम्हाला एकामेकाला सांभाळायला पाहिजे. असं सांगत असताना तर त्यावेळेला त्याचे जे शिष्य होते त्याच्यामध्ये सर्वात मुख्य जो शिष्य होता त्याला पेत्र पित्र असं म्हणतात. नंतर तो पीटर या नावाने आपल्याकडे प्रसिद्ध आहे. सेंट पीटर त्याचा झाला. तो सेंट पीटर त्याला म्हणाला, पीटर, की मी काही तुम्हाला सोडणार नाही, मी सातत्याने तुझ्याबरोबर राहीन. तर येशू त्याला हसून म्हणाला, उद्या पहाटेचा कोंबडा ज्याला ओरडेल त्याच्या आधी तू मला 3 वेळा माझा नकार केलेला असशील, मला तू सोडून गेलेला असशील. तर ते त्याला काय होतं हे त्याला कळेना पीटरला. एवढ्यात त्या ठिकाणी सैनिक आले. हा जो यहुदा होता तो यहुदा पटकन पुढे झाला आणि त्यांनी येशूचा हात हातात घेतला आणि त्याचं चुंबन घेतलं. सैनिकांना कळलं की येशू कोण आहे. आणखीन बाकीचे सगळेजण पळून गेले. येशूला पकडण्यात आलं. येशूला पकडण्यात आलं. आणखीन त्यावेळेचं जे न्यायालय होतं त्या न्यायालयासमोर, रोमन न्यायालयासमोर त्याला उभं करण्यात आलं. लोकांचा कौल मागण्यात आला आणि येशूने धर्माचा अपराध केलेला आहे, तो धर्म बुडवतो आहे असा सगळ्यांनी कौल दिला आणि त्यामुळे येशूला क्रुसावरती टांगण्यात आलं. टांगावं अशा प्रकारची त्यावेळेच्या न्यायालयाने अशा प्रकारची सजा येशूला दिली. येशूला प्रचंड मारहाण करण्यात आली. त्याच्या डोक्यावरती काटेरी काट्यांचा मुकुट चढवण्यात आला. त्याला एक मोठा मजबूत आणखीन वजनदार क्रॉस त्याच्या हातामध्ये देण्यात आला. खांद्यावरनं त्याला तो वाहून न्यायचा होता का, एका टेकडीवरतीपर्यंत त्याला तो वाहून न्यायला लागला. या मधल्या कालखंडामध्ये कित्येक वेळेला तो जो पीटर होता त्या लोकांनी विचारलं की हा येशू बरोबर होता. तो म्हणाला की मी येशूला जाणत नाही, तुम्ही कोणाबद्दल बोलताय मला माहीत नाही. असं 3 वेळा त्याने येशूचा आपला संबंध नाकारला पीटरने. आणखीन शेवटी त्या मोठ्या उंच अशा प्रकारच्या त्या टेकडीवरती तो क्रूस त्याने वाहून नेला. त्या ठिकाणी तो क्रूस पुरण्यात आला. आणखीन त्या क्रुसावरती येशूला बांधण्यात आलं. आणखीन त्याच्या हातापायामध्ये खिळे ठोकून त्याला त्या ठिकाणी मारण्यात आलं. अत्यंत वेदनादायक असा त्याला मृत्यू येत होता. हातापायामध्ये खिळे ठोकलेले होते. आणखीन अशा रक्त वाहत होतं, वेदना होत होत्या. परंतु त्या क्रुसावरती टांगलेल्या अवस्थेमध्ये येशू असं म्हणाला, हे प्रभू, तू त्यांना क्षमा कर, जे माझा अशी अवस्था मला माझी आणताय त्या सगळ्यांना तू क्षमा कर, त्यांना कळत नाही ते काय करत आहेत. अशा प्रकारे त्यांनी आपल्याला त्रास देणाऱ्या लोकांबद्दलच त्या प्रभूकडे याचना केली आणि त्या क्रॉसवरती त्याने येशूने आपले प्राण सोडले. आपण विचार करा, ज्याला आयुष्य अशा प्रचंड वेदना सहन कराव्या लागल्या त्या अवस्थेमध्ये सुद्धा त्याने जो मार्ग दाखवला तो मार्ग प्रेमाचा होता. आणखीन आपल्याला ज्यांनी अपराध केला, आपल्याला त्रास दिला, त्या लोकांना त्याने क्षमा केली. अशा प्रकारची क्षमावृत्ती, करुणा त्याच्या ठाई होती. येशूची ही करुणेची शिकवणूक त्याच्या सगळ्या शिष्यामध्ये उतरलेली आपल्याला दिसते. ती मग पुढे पीटरमध्ये उतरली. स्टीफन नावाचा त्याचा जो एक शिष्य होता, सेंट स्टीफन, त्याला तर लोकांनी तो येशूच्या धर्माचा प्रसार करतो म्हणून प्रत्यक्ष दगडाने ठेचून मारलं. तर ते मरताना सुद्धा स्टीफन असं म्हणाला की या सगळ्यांना क्षमा कर देवा, जे माझ्यावरती दगड मारतायत त्यांना क्षमा कर आणि तुझ्या स्वर्गाची दारं माझ्यासाठी उघडी कर. अशा प्रकारे त्याची जी करुणा आहे ती सगळ्या संतांमध्ये उतरलेली दिसते. पीटरलाही पुढे क्रॉसवरतीच ठोकून मारण्यात आलं. अशा आणखीन त्यांचे अनेक शिष्यांना अशा प्रकारचा मृत्यू स्वीकारावा लागला, परंतु त्यांची प्रेमाची वृत्ती काही कमी झाली नाही. अशा प्रकारे जी वृत्ती आहे, ही जे प्रेम आहे, लोकांना क्षमा करण्याची ही जी भावना आहे, ही भावना खूप महत्त्वाची आहे. आणि ज्याच्या मनामध्ये अशा प्रकारची भावना येते, लोकांच्याबद्दल करुणा ज्याच्या मनामध्ये दाटून येते, हे जे अपराध लोकांनी केलेला अपराध जो सहन करतो तोच खरं म्हणजे योगी होय. अशा प्रकारची योगी असण्याची व्याख्या आपल्याला इथं लक्षात येते की ही मुक्ताबाईंनी केलेली योगी असण्याची व्याख्या आहे. जो लोकांचे अपराध सहन करतो तो योगी. आपल्याकडे योगाबद्दल ज्या कल्पना असतात त्या कल्पना किती भिन्न आहेत हे लक्षात घ्या. शेवटी मन हे पवित्र असणं म्हणजे काय? आपल्या एखादा माणूस म्हणेल की माझं मन पवित्र आहे, परंतु त्या एखाद्या समोरची व्यक्ती केवळ सांगितलं नाही त्याचं मन पवित्र आहे असं होत नाही. त्याच्या मनामध्ये जर षडविकार असतील, काम, क्रोध, लोभ, मदमोह, मत्सर हे त्याच्या मनामध्ये आहेत की नाही हे आपल्याला कळणार कसं? तर त्याची कसोटीच या ठिकाणी मुक्ताबाईंनी सांगून ठेवलेली आहे की साहे अपराध जनाचा, लोकांचा अपराध सहन करतो तोच योगी होय असं मुक्ताबाई सांगतात. आणि हा जो योगी आहे तो योगी होण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे. आणि त्या ठिकाणी आपली वाटचाल करायची असेल तर लोकांचा अपराध आपण सहन करण्याची वृत्ती आपल्या मनाच्या ठिकाणी आणली पाहिजे. आपल्याला सगळ्यांना माहीत आहे ही मुक्ताबाईंची जी भावंड, ज्ञानेश्वर माऊली आणि ही जी भावंड आहेत त्यांचा जनतेने केवढा छळ केला. लोकांनी त्यांना लहानपणापासून अस्पृश्य म्हणून वागणूक दिली आणि प्रचंड त्यांचा छळ केला. परंतु यांच्या सगळ्या वाङ्मयामध्ये कुठेही ह्या लोकांबद्दल तिरस्काराची भावना नाही. त्यांनी कधीही लोकांना दोष दिलेला नाही. उलट ज्ञानेश्वर माऊली आपल्या पसायदानामध्ये ह्या खलवृत्तीच्या लोकांबद्दल काय मागणं करतात? खलवृत्तीचे लोक नाहीसे व्हावेत असं मग ज्ञानेश्वर माऊली म्हणत नाहीत, तर जे खळांची व्यंकटी सांडो असं ज्ञानेश्वर माऊली म्हणतात. खलवृत्तीच्या माणसाच्या मनातील खलपणा, दुष्टपणा नाहीसा होऊन दे अशी मागणी ज्ञानेश्वर माऊली करतात. आपलं मनही असंच आपण पवित्र करूया, आणखीन संतांनी दाखवलेल्या मार्गावरती वाटचाल करूया. आज इथे थांबतो. धन्यवाद.
ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.